गोंदिया जिल्ह्यामधल्या पालकमंत्री
आदरणीय देवेंद्र यांच्या कामाची कार्यशैली, घेतलेले Mahayuti चे निर्णय यामुळं निश्चितपणानं आज लोकांमध्ये एक वेगळं वातावरण आहे आणि या सगळ्या परिस्थितीत माझ्या सहकाऱ्यांची अशी भावना होती की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे आणि त्यामुळं आज या निर्णयापर्यंत मी पोहोचलेलो
शरद पवारांचा पक्ष सोडण्याचं काय कारण आहे?
आहे. मी पवार साहेबांच्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत मला तिकीट दिलं. आज महाविकास आघाडी आणि या सर्व पक्षात काम करत असताना कुठंतरी वैचारिक दिशाहीनता आज आपल्याला झालेली दिसते. विरोधक आज पक्षाचे सर्वच नेते मंडळी कुठल्याही एका विषयावर ठाम असलेले आपल्याला दिसत नाही आणि मला सगळ्यात महत्त्वाचं की माझ्या तालुक्यातील जनतेची काय भावना आहे ही मला महत्त्वाची. शेवट मला ज्यांच्या भरोशावर राजकारण करायचं आहे त्या लोकांची भावना मला महत्त्वाची. शेवट माझी पहिली निष्ठा, पहिली बांधिलकी ही माझ्या लोकांशी आणि माझ्या लोकांची जर भावना असेल की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं पाहिजे तर मला वाटतं लोकांचा आवाज ऐकून आज हा निर्णयापर्यंत मी गेलेलो आहे.
पण महाविकास आघाडीचा खासदार होता, तुम्हाला अधिकाधिक संधी होती महाविकास आघाडीमध्ये राहिले असते तर.
महाविकास आघाडीचे खासदार हे महाविकास आघाडीचे खासदार असून देखील विधानसभेमध्ये Mahayuti च्या उमेदवाराचा प्रचार करत होते, हे Sinnar तालुक्याला आणि Nashik जिल्ह्याला आणि maharashtra ला माहिती आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचा एकमेकांना किती उपयोग होतो हा देखील एक संशोधनाचा विषय आहे.
तुमच्या विरोधात काम केलं असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, मी म्हणण्यापेक्षा हे सगळ्या तालुक्याला आणि जिल्ह्याला आणि लोकांना माहिती आहे आणि त्यांनी दोघांनी एकमेकांनी हे मान्य केलंय की आम्ही एकमेकांचा प्रचार केला. कोकाटेंनी स्वतःही मान्य केलं की मी विजयापर्यंत त्यांच्यामुळे पोहोचलो.
पण मग तुम्ही हे तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांना म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठांना कळवलं होतं का?
निश्चितपणानं मी आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील यांच्या कानापर्यंत या गोष्टी मी टाकल्या, इतरही अनेक लोकांनी टाकलेल्या आहे.
आता भाजपच्या विरोधात संपूर्ण विरोधकांची मोड बांधली जात आहे. वोट चोरी, बोगस मतदार यामुळे एक रान पेटवलं जात आहे विरोधकांकडनं. अशा स्थितीमध्ये तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहात.
मला वाटतं वोट चोरी हा एक नेरेटिव्ह सेट केला जातोय. मी आज ज्या तालुक्यात काम करतोय त्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी नाहीये, परंतु तरीही तिथं दुबार मतदार मोठ्या प्रमाणात नोंदवलेले आहेत आणि हे आज नाहीये. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा Sinnar तालुक्यामध्ये 20-20 हजार मतदार हे दुबार नोंदवले होते. त्या बाबतीत सुप्रीम कोर्टापर्यंत Sinnar तालुक्याची केस गेलेली. मला वाटतं हा कुठल्या पक्षाचा विषय नसून हा सिस्टीमचा दोष आहे आणि त्या त्या तालुक्यातले नेते हे आपल्या सोयीने या गोष्टी केल्या जातात आणि म्हणून हा सिस्टीमचा दोष आहे, हा कुठल्या एका पक्षाला टार्गेट करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
महाविकास आघाडीच्या काळात म्हणजे कोण होतं लोकप्रतिनिधी, कोणाच्या माध्यमातून हे संपूर्ण कारवाई झाली?
नाही, त्यावेळेस लोकप्रतिनिधी माणिकराव कोकाटेच होते, त्यांच्याच माध्यमातून मोठ्या प्रमाणात दुबार मतदार नोंदवले होते. कोपरगाव तालुक्याचे मतदार Sinnar मध्ये, ग्रामीण भागातले मतदार Sinnar शहरामध्ये, असे मोठ्या प्रमाणात प्रकार त्या काळामध्ये आपल्याला झालेले दिसतात.
आता तुम्ही कोकाटे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, आता त्यांच्याच बाजूला म्हणजे Mahayuti च्या पक्षामध्ये येऊन बसण्याची वेळ तुमच्यावर आली.
मला त्यांच्याबद्दल खूप काही टीका टिप्पणी किंवा बोलायचं नाहीये. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. भारतीय जनता पार्टीचे विचार, भारतीय जनता पार्टी पक्ष मजबूत आणि बळकट कसा करता येईल यासाठी मला काम करायचंय. बाकीची नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काम कसं करतील हा त्यांचा प्रश्न आहे.
हे आहेत Uday Sangale, आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपनं शहकाटशाहीचं राजकारण सुरू केलंय का हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहे, कारण Uday Sangale यांनी Manikrao Kokate यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि एक तरुण चेहरा भाजपला पुढे विस्तार करण्यासाठी योग्य असा चेहरा भाजपनं निवडलेला आहे. त्यामुळे Mahayuti मधलं राजकारण येत्या काळामध्ये अधिक रंगण्याची शक्यता निर्माण झाली.
तर या बातमीसोबतच ब्रेकफास्ट न्यूजमध्ये अगदी छोट.